नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना अंतर्गत सुधारित दोन लाभ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यासंदर्भात दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार शिक्षकेतर पदामध्ये अधीक्षक या पदाला मूळ वेतनश्रेणी एस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशी आहे. सदर पदास बारा वर्षानंतर पहिला लाभ एस पंधरा म्हणजेच एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी सुधारित वेसन वेतनश्रेणी लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर ग्रंथपाल पदवीधर व ग्रंथशास्त्रातील पदवी अथवा पदविका या पदाची मूळ वेतनश्रेणी एस दहा म्हणजेच एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे अशी आहे. सदर पदास बारा वर्षानंतर पहिला लाभ एस अकरा म्हणजेच तीस हजार शंभर ते पंच्याण्णव हजार शंभर या वेतनश्रेणीमध्ये लाभ देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तर चोवीस वर्षानंतर दुसरा लाभ एस बारा बत्तीस हजार ते एक लाख एक हजार सहाशे या वेतनश्रेणीमध्ये सुधारित लाभ देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर ग्रंथपाल अशासकीय माध्यमिक शाळेतील मॅट्रिक व ग्रंथालयाचे प्रशिक्षण प्रमाणपत्र धारण केलेले पदास सातवा वेतन आयोगानुसार एस आठ पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर ही मूळ वेतनश्रेणी लागू करण्यात आली असून बारा वर्षानंतर पहिला लाभ एस नऊ सव्वीस हजार चारशे ते त्र्याऐंशी त्र्याऐंशी हजार सहाशे या वेतनश्रेणीमध्ये पहिला लाभ, तर दुसरा लाभ चोवीस वर्षानंतर एस दहा म्हणजेच एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे या वेतनश्रेणीमध्ये लाभ देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर मुख्य लिपिक या पदास सातवा वेतन आयोगानुसार एस तेरा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे ही मूळ वेतनश्रेणी असून बारा वर्षानंतर आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ एस चौदा म्हणजेच अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशी सुधारणा करण्यात आली असून चोवीस वर्षानंतर दुसरा लाभ एस पंधरा एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी सुधारित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक या पदास सातवा वेतन आयोगानुसार मूळ वेतनश्रेणी एस आठ पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशी असून बारा वर्षानंतर पहिला लाभ एस तेरा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे तर दुसरा लाभ एस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशी सुधारणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रयोगशाळा सहाय्यक या पदाची मूळ वेतनश्रेणी एस सात एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर एकोणसत्तर हजार शंभर अशी असून बारा वर्षानंतर पहिला लाभ एस आठ पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशी सुधारणित सुधारित करण्यात आली असून दुसरा लाभ एस नऊ सव्वीस हजार चारशे ते त्र्याऐंशी हजार सहाशे अशी सुधारणा सुधारित करण्यात आली आहेत. त्याचबरोबर कनिष्ठ लिपिक या पदाची सातवा वेतन आयोगानुसार मूळ वेतनश्रेणी एस सहा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे अशी असून पहिला लाभ एस आठ पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असा लागू करण्यात आला असून दुसरा लाभ एस तेरा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे अशी सुधारित करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रयोगशाळा परिचर या पदाची मूळ वेतनश्रेणी एस सहा एकोणीस हजार स नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे अशी असून पहिला लाभ एस सात एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर अशी सुधारित करण्यात आली असून दुसरा लाभ एस आठ पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशी सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर नाईक या पदाची मूळ वेतनश्रेणी एस तीन सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे अशी असून पहिला लाभ एस चार सतरा हजार शंभर ते चोपन्न हजार अशी वेतनश्रेणी लागे लागू करण्यात आली असून दुसरा लाभ एस पाच अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे अशी सुधारित करण्यात आली आहे. त्याचबरोबर शिपाई या पदाची मूळ वेतनश्रेणी एस एक पंधरा हजार ते सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार सहाशे अशी असून बारा वर्षानंतर पहिला लाभ एस तीन सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे अशी सुधारित करण्यात आला असून दुसरा लाभ एस चार सतरा हजार शंभर ते चोपन्न हजार अशी सुधारित वेतनश्रेणी आश्वासित प्रगती योजना अंतर्गत लागू करण्यात आलेली आहे. सदर नमूद सुधारित आश्वासित प्रगती योजनेचे लाभ हे राज्यातील मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च प्र माध्यमिक अनुदानित शाळेमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.